आम्ही आमचा हा ग्रुप या ठिकाणी सादर करीत आहे. डेट नंबर 3 या ठिकाणी सर्वप्रथम इंट्रोडक्शन करीत आहे. या कार्डावर आपणास दिसत आहे संख्या, बरोबर आहे? तर या ठिकाणी रेड कलरमध्ये आणि ब्ल्यू कलरमध्ये असे दोन प्रकारचे या ठिकाणी संख्या आहेत. तर याच्यामध्ये लहान आणि मोठी म्हणजे संख्याचे कंपॅरिझन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. जर आपण एखादा विद्यार्थी विचारलं बा की याच्यामध्ये मोठी संख्या कोणती आणि ती कोणत्या रंगाच्या ट्रेमध्ये टाकणार, हे आपण आधी संकल्पना त्यांना स्पष्ट करून द्यायचं आहे. तर या ठिकाणी 30 नंबर, 30 अंक हे मोठी संख्या आणि 19 ही संख्या काय लहान. तर आपण हे कुठल्या बॉक्समध्ये टाकणार? निळ्या निळ्या ट्रेमध्ये. समजा याचा आपण टू इन वन उपयोग आपण म्हणून त्याला म्हणलं होतं की लहान संख्या कुठल्या याच्यामध्ये टाकणार, तर आपण एकच कार्ड दोन प्रकारे खेळू शकतो. ठीक आहे. आता आपण यांना व्हिडिओमध्ये करू. I do introduction केलं, ठीक आहे. I do
आयडूमध्ये आता दोन नंबर आहेत, 18 आहेत आणि 20 आहेत. मुलांना आधी क्लिअर झालेलं आहे, म्हणजे माहीत झालेलं आहे की 18 ही आधी संख्या येते म्हणून ती लहान आहे आणि 20 त्यानंतर येते. 18, 19, 20 म्हणजे पुढे येणारी संख्या ही मोठी राहते आणि आधी येणारी लहान असते. त्यांना म्हटलं की यातली लहान संख्या कोणती, तर 18 ही आधी येते. मग कोणत्या रंगात आहे? लाल रंगात आहे. तर हा कार्ड लाल आहे, या ट्रेमध्ये जाईल. त्यानंतर आपण इथे नंबर झाला, इथे आपण टिंबाच्या सहाय्याने पण ओळख देतो. आताच मॅडमने म्हटल्याप्रमाणे 10 एका बांगडीमध्ये आपण टिंब केले, एक दशक झाला. इथे 2 दशक आहेत आणि इथे एक दशक म्हणजे 16 झालेले आहेत. दशक त्याला माहीत आहे, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 16 आणि 20. मग यात तो म्हणेल की कोणते टिंब जास्त आहे त्याच्या लक्षातच येणार आहे. म्हणजे लाल जास्त आहे आणि निळे निळे टिंब कमी आहे, म्हणून ह्या टिंबाचं पण खेळतो. ह्या लाल बास्केट जास्त आहे म्हणून या लाल बास्केटमध्ये टाकेल. त्यानंतर कमी पण सांगता येईल. याच्यात म्हटलं आपण याला की यात कमी कोणते आहे बा, तर कमीचा प्रश्न विचारला तर त्याच्या लक्षात येईल की नाही निळे टिंब कमी आहेत म्हणून तो या निळ्या बास्केटमध्ये टाकेल आणि ट्रेमध्ये टाकेल. अशा प्रकारे तो ही संकल्पना समजून घेईल आणि तो स्वतः विद्यार्थी करून दाखवेल.
सर्वांनी विचारलं.
याच्यात दोन्ही संकल्पना आपल्याला या ठिकाणी द्यायच्या नाही का? तो म्हणून की जास्त आहे जास्त आहे असं कमी विचारला, कमी कोणती आहे?
जास्त आहे सांगितले, एकाच ट्रेमध्ये
जास्त म्हटल्यावर सर छोट्या संख्येपेक्षा का सहजच होऊन जाते ना.
नाही, नाही, नाही.
ही मोठी आहे तर छोट्यापेक्षा.
मॅडम, तो लहान आहे मॅडम.